बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर 1. आपण पाहत आहात Maharashtra News 1.
मोटारसायकल चोरी करणाऱ्या दोघांना अटक, चोरीची स्प्लेंडर जप्त. मूर्तिजापूर शहर पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. मूर्तिजापूर शहरात मोटारसायकल चोरी करणाऱ्या दोघा आरोपींना अटक करून त्यांच्याकडून चोरीस गेलेली मोटारसायकल जप्त करण्यात मूर्तिजापूर शहर पोलिसांना यश आले आहे. तालुक्यातील कौलखेड जहांगीर येथील रहिवासी फिर्यादी अनंतराव गुणवंत तायडे, वयवर्ष 30, यांनी दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी मूर्तिजापूर पोलीस ठाण्यात जबानी तक्रार दिली होती. तक्रारीनुसार त्यांनी आपली हिरो कंपनीची स्प्लेंडर क्रमांक MH 30 BF 3844 ही अंदाजे 30,000 रुपये किमतीची दुचाकी बस स्थानक परिसरात उभी करून ठेवली असता अज्ञात चोरट्याने ती चोरून नेली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आला आहे. तपासादरम्यान पोलिसांनी संजय ब्रजमोहन चौकसे, वयवर्ष 38, राहणार तिल्लोर खुर्द, इंदोर, मध्य प्रदेश व दानिश खान दिलावर खान, वयवर्ष 19, राहणार दसेरा मैदान, बडवा, तालुका बडवा, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश यांना अटक केली आहे. आरोपींकडून चोरीस गेली Hero Splendor Pro motorcycle MH 30 BF 3844 जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी राबवलेल्या ऑपरेशन प्रहार अंतर्गत करण्यात आली आहे. या कारवाईत अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित जाधव, पोलीस हवालदार सुरेश पांडे, सचिन दांदळे, पोलीस कॉन्स्टेबल सचिन दुबे, गजानन खेडकर व कृष्णा येरमुले यांनी सहभाग घेतला आहे. मुख्य संपादक इस्माईल शेख, मूर्तिजापूर.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.